नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण दिव्याच्या बद्दल म्हणजे आता जी अमावस्या येणार आहे उद्या आणि परवा तीन तारखेला दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी अमावस्या ही सुरू होते आणि चार तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाला अमावस्या संपते. म्हणजे हे दोन दिवस आषाढ अमावस्या म्हणून आपण मानतो. अमावस्या म्हणजे काय की अंधारी रात्र, ज्या दिवशी सगळं अंधार अंधकारमय असतं अशी ही रात्र असते. मग या अंधकाराला दूर करण्यासाठी आणि उजेड मिळवण्यासाठी आपण दिवे लावतो पहा. आणि आषाढाची अमावस्या संपल्यानंतर श्रावण हा पवित्र महिना सुरू होतो पहा. आणि या पवित्र महिन्यामध्ये अनेक सणवार आणि चांगले शुभ दिवस त्या काळामध्ये असतात आणि इथूनच पुढे सणांची परंपरा सुरू होते पहा. मग अशा या आषाढ अमावस्येचा अंधकार दूर करून नवीन एका पर्वाला आपण सुरुवात करतो, म्हणून या अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्याची अमावस्या असं म्हणतात. दिव्याची अमावस्या म्हणजे काय, या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे म्हणून दिवे असतात, निरांजन, समया, लामण दिवे, पणत्या किंवा ज्यामुळे आपल्याला प्रकाश मिळतो असे सगळे दिवे त्या दिवशी एकत्रित करून लख्ख घासून पुसून चकचकीत करायचे आणि त्या पाटावर किंवा चौरंगावर त्यांची मांडणी करून हळदी कुंकू, धूप, दीप आणि नैवेद्य अशा पंचोपचारे त्याची पूजा करायची. का पूजा करायची? कारण हे दिवे पुढे येणाऱ्या सगळ्या सणांमध्ये आपल्याला उपयोगी पडणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये किती छान अर्थ आहे पहा की ज्यावेळेस सणांची सुरुवात होते त्यावेळेस प्रकाशाने आपण सणांना सुरुवात करतो. म्हणजे दिवे हे सगळे उजळून आजूबाजूला असणारा अंधकार, मग तो मनातला अंधकार असेल, धनातला पैशाचा अंधकार असेल, विचारांमधला अंधकार असेल किंवा घरामधला अंधकार असेल, हा सगळा अंधकार दूर करण्यासाठी या दिव्यांची उपासना आपण करतो. आणि हे दिवे त्या दिवशी पूजनीय, देवासारखे पूजनीय मानून आपण त्याची पूजा करतो, कारण त्यातून आपल्याला उजेड तर मिळतोच, तेज मिळतं आणि उष्णताही मिळते की ज्याच्यामुळे आपले विचार सुदृढ आणि चांगले होतात आणि ज्याच्यामुळे चांगले विचार करायला आपण प्रेरित होतो. तर अशी ही दिव्याची अमावस्या आपण कशा पद्धतीने साजरी करतो, कारण या दिवशी सगळे दिवे, कारण पहा सणवार पुढे सुरू होणार आहेत म्हणलं की आपण सगळं घर साफ करतो, स्वच्छता ठेवतो आणि पुढे सगळे सणांचे दिवस आहेत. मग त्या दिवशी आपण सा देवांच्यासाठी धूप, दीप, अगरबत्ती फुलवाती, वाती यासारख्या गोष्टींचा संचय करून ठेवतो. कारण पुढे येणाऱ्या श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये आणि त्याच्यात येणाऱ्या सगळ्या सणांसाठी आपल्याला आपलं मन आणि घर आणि शरीर सगळंच पवित्र असावं लागतं की ज्याच्यामध्ये भरपूर उजेड आणि प्रकाश आहे. त्याच्यासाठी या अमावस्येला म्हणजे आषाढातल्या शेवटच्या दिवसाच्या अमावस्येला दीप अमावस्या म्हणतो. मग घरात जेवढे असतील नसतील तेवढे दिवे, समय आला म्हण दिवे सगळे काढून लख्ख घासून त्यांना एका पाटावर किंवा चौरंगावर मांडून त्याची पूजा करतात. ही पूजा करताना त्या दिव्यांमध्ये तिळाचं तेल घालतो. तिळाचंच तेल का घालतो आपण? कारण तीळ हा किती बारीक असतो, त्या तिळामुळे बारीक तेवढ्या बारीक पद्धतीने आपल्या आयुष्यातला अंधकार आणि काळजा, कटकटी, दुःख दूर व्हावे म्हणून तिळाचं तेल वापरतो. तिळाचं तेल घालून हे दिवे आपण प्रज्वलित करतो आणि त्यांची देवांसारखी पंचोपचारे पूजा करतो आणि साखरेचा नैवेद्य दाखवतो. साखर हे शुक्राचं कारक आहे की ज्याच्यामुळे धन, संपत्ती आणि विद्या आपल्याला मिळावी ही त्याची इच्छा आपली इच्छा असते, म्हणून साखरेचा नैवेद्य आपण त्या दिव्यांना दाखवतो. आणि मग त्याच्यानंतर त्या पुढच्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होते. आता हे दिवे लावायची आणखीन वेगवेगळी पद्धत कोणती आहे? तीन पद्धती आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या आपण नेहमी वापरू शकतो. दिव्याच्या अमावस्येला करायची उपासना तर ही वेगळीच आहे, म्हणजे त्यावेळेस आपण सगळ्याच दिवांची पूजा करतो आणि आपल्या तनामनातला घरातला अंधकार दूर करतो. पण रोज संध्याकाळी आपण देवापुढे दिवा लावतो पहा. मग तो दिवा लावताना त्याच्यामध्ये जर दोन लवंगा, एक वेलची म्हणजे विलायची किंवा वेलदोडा, म्हणजे दोन लवंगा, एक वेलदोडा आणि कापराचा छोटा तुकडा जर लावून आपण देवापुढे दिवा लावला तर त्या दिव्यामुळे घरामध्ये सुगंध तर पसरतोच पसरतो, पण त्याचबरोबर दिव्यामध्ये लावलेलं तेल काळं होत नाही आणि त्याचा प्रकाश जास्तीत जास्त, म्हणजे अगोदर जर तो चार तास तेवत असेल तर तो आठ तास दिवा तेवतो, इतकी त्याच्या तेवण्यामध्ये किंवा त्याच्या वापरामध्ये फरक पडतो. असा हा दिवा रोज लावलेला केव्हाही चांगला, कारण त्याच्यामुळे समृद्धी, सुख, शांती आणि समाधान घरामध्ये नांदतं. आता याच दिव्याप्रमाणे आणखीन एक प्रकाराचा दिवा आपल्याला लावता येतो आणि ज्या वेळेस मोठा काही सण असतो किंवा श्रावणामध्ये आता शुक्रवार आणि मंगळवार हे देवीचे वार आहेत, त्यावेळेस आपल्याला आदिशक्तीची उपासना करायची असते आणि तिला प्रसन्न करून घ्यायचं असतं, आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घ्यायचं असतं. त्यावेळेस आपण हा दिवा जर साजूक तुपाचा दिवा, गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आणि लांब वात घालायची, फुलवात नाही घालायची, की ज्याच्यामुळे तो जास्त काळ टिकेल.
फुलवात गा-, लांब वात घालून त्याच्यामध्ये एक कापराचा बारीक तुकडा, दोन लवंगा घालायच्या आणि जिथे आपण तो दिवा लावणार आहोत, उजळवणार आहोत, तिथे एक चिमूटभर दालचिनीची पावडर घालायची आणि त्याच्यावर बारीकसा कापराचा तुकडा ठेवायचा आणि ती तो दिवा प्रज्वलित करायचा आणि हा दिवा आग्नेय कोपऱ्याला ठेवायचा. आणि आग्नेय, कारण आग्नेय कोपरा हा अग्नीचा कोपरा आहे आणि अग्नी आपल्याला सगळ्या ऊर्जा मिळवून देण्यासाठी उपयोगी असतो. म्हणून मंगळवार आणि शुक्रवार कुलदेवीसाठी, देवतेच्या उपासनेसाठी आणि आपल्याला सुख समृद्धी आणि घरातला कलह शांतता बंद व्हावी म्हणून या आग्नेय कोपऱ्यामध्ये घरातल्या लोकांची ऊर्जा वाढवण्यासाठी असा दिवा जर आपण प्रज्वलित केला तर त्याच्यामुळे घरामध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी दूर होते आणि त्यापासून आपल्याला आनंद उपभोगता येतो. आणि त्याच्याच बरोबर एका दिव्याने आपण अनेक दिवे प्रज्वलित करतो पहा. म्हणजे जसं आपलं आयुष्य उजळलेलं आहे तसंच आयुष्य आपण इतरांना ही माहिती सांगून त्यांचंही आयुष्य तितकंच समृद्ध आणि उजळवू शकतो. म्हणजे दिव्याची कहाणी आपण लहानपणापासून ऐकत आलेले आहोत पहा. आणि दिव्याच्या अमावस्येच्या पासून त्या दिव्यांची पूजा, आपल्याकडे कुठलाही मोठा सणवार असू द्या, गुरुजी आपल्याला पहिल्यांदा दिव्याची पूजा करायला सांगतात. कारण दिव्याची पूजा केल्यामुळे जो सगळा अंधकार नुसताच मनातला नाही, घरातला नाही, शरीरातला, आरोग्याचा सगळाच अंधकार दूर होतो, ज्याच्यामुळे लक्ष्मीला हा उजेड, प्रकाश आणि सुगंध हा आकर्षित करतो. त्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये यायला उत्सुक राहते. म्हणूनच आपण दिवा या दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी इतर ठिकाणी जेव्हा अंधकार असतो तेव्हा आपल्या घरामध्ये या सगळ्या दिव्यांची पूजा करून आपण लक्ष्मीला आवाहन करतो आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी प्रयत्न करतो. तुम्ही दरच वर्षी दिव्याची पूजा करत असाल, पण अशा पद्धतीने यावेळेस करून पहा, त्याचा उपयोग आपल्याला आयुष्यभर होतो. आणि कारण अग्नी हे देवतांचं मुख आहे असं म्हणलेलं आहे. मग ज्यावेळेस अग्नी प्रज्वलित करायचं त्यावेळेस त्यांना काहीतरी आहुती द्यावी लागते पहा. म्हणजे ज्या वेळेस आपण आग्नेय कोपऱ्यामध्ये असा साजूक तुपाचा दिवा ठेवू त्यावेळेस जमिनीवर अनामिकेने त्याच निरांजनातला तुपाचा एक थेंब जर आपण जमिनीवर लावला आणि त्याला नमस्कार केला तर तो तुपाचा थेंब परमेश्वरापर्यंत पोहोचतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश प्रकाश आणि आनंद निर्मिती करण्यासाठी परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देतो. तर अशा पद्धतीने तुम्हीही करून पहा ही दिव्याची पूजा, की ज्याच्यामुळे तुम्हाला विविध अनुभव येतील आणि तुम्हाला जे अनुभव येतील ते जरूर आम्हाला कळवा. खाली आमचा फोन नंबर दिलेलाच आहे.
आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्यासारखंच इतरांचं आयुष्य उजळून टाकण्यासाठी बाकी सगळ्यांनाही या पद्धतीने पूजा करायला प्रवृत्त करा. धन्यवाद.